वर्षाचा लहान मुलगा बेपत्ता चांदवड तालुक्यातील मनमाड लगतच असलेले मौजे रापली येथून कृष्णा ज्ञानेश्वर बिडगर वर्ष पाच हा काल दुपारी बारा वाजेपासून बेपत्ता आहे सदर घटनेचे वृत्त करताच चा चांदवड व मनमाड पोलीस प्रशासनाने घटनेची दखल घेत काल रात्री सहा वाजेपासून पोलीस प्रशासनाचे शर्तीचे प्रयत्न सुरू आहेत तर रात्री रापली गावातच मनमाडचे डी वाय एस पी बाजीराव महाजन व चांदवडचे पी आय कैलास वाघसाहेब मुक्काम ठोकून पूर्ण रात्रभर तपासकार्य सुरू होते गावातील तरुण मुलांनी संपूर्ण परिसर पिंजून काढला गावातील बऱ्याच विहिरीच्या पाण्याचा उपसा करण्यात आलाय आज दोन ऑगस्ट रोजी सकाळी तपासकामी नाशिकचे एस विक्रम देशमाने मालेगाव ऍडिशनल एस अनिकेत भारती डीवाय एस पी बाजीराव महाजन चांदवड पी आय कैलास वाघ मनमाड पी आय खरे येवला पोलीस स्टेशन यांची परिसराची कसून तपासणी सुरू आहे परंतु मुलगा हाती लागला नसल्याने भीतीचे वातावरण रापली गावात पसरले आहे लवकरच मुलाचा शोध लागेल असे पोलीस प्रशासनाने सांगितले एवढी गणेश निंबाळकर समाजसेवक भागवत झालटे यांनी भेट देऊन पाहणी केली संघरत्न संसारे व गावातील युवा तरुण मित्रांनी मोठ्या प्रमाणात परिसरात तपास केला रात्रीपासून हे सर्व तपासकार्य सुरू आहे एक आई वडिलांचे लहानसे बाळ त्यांना लवकरात लवकर मिळावे एवढीच अपेक्षा तपासकार्या शोध घेणारे प्रत्येक पोलीस अधिकारी आपल्या परीने प्रामाणिक प्रयत्न करीत आहेत पोलीस प्रशासनाचे व सर्वांचे मोलाचे विशेष प्रयत्न सुरू आहेत न्यूज साठी शरद पवार चिंचवे वर्षाचा मुलगा आहे कृष्णा आणि तो काम खेळता खेळता तिथे घरापासून आपली नाहीसा झालेलं आहे जी महिला आहे ती तशी हजारी राहणारी धुनं वगैरे धुत होती तिने पाहिलं आहे का, था। था। ता। ता। का तो खेळत होता आणि आजूबाजूला असं कोणी अनोळखी वगैरे माणसं काही इथं दिसलेली नाही कोणाला तर ह्या दृष्टीने आपण सगळा शोध घेतलेला आहे परिसरामध्ये गावातले जवळपास शंभर दिवशी लोकं त्याच्यानंतर आपले आर सी पीचे पोलीस नंतर कालपासून मनमाड असेल चांदवड असेल येवला त्याच्यानंतर तिकडं भैरव सगळे बसस्टँड रेल्वे स्टेशन आर पी एफ रेल्वेचे पोलीस या सगळ्यांना आपण सूचना दिलेल्या आहे सगळ्या ठिकाणी त्याचा शोध घेतलेला आहे आणि हे जे मक्याचे शेतं दिसतात आपल्याला मक्याचे मक्याच्या मध्ये किंवा इकडे एक नाला चालला आहे त्या सगळ्या परिसराचा कसून शोध घेतलेला आहे आणि अपेक्षा आहे का ती लवकरच मिळून जाईल आणि एस पी सरांनी पूर्ण सध्या सकाळीच भेट दिलेली आहे कालपासून ॲडिशनल एस पी साहेब मालेगाव आम्ही इथं मुक्कामाला राहिलेलो आहे आणि हा परिसर सगळा शोध घेतो आहे सगळी जनता सुद्धा याच्यामध्ये सामील झालेली आहे आणि प्रत्येक वर्ड टू वड आपण याच्यामध्ये चेक करायला लागलेलो आहे आणि नक्की आपल्याला अपेक्षा एखादी सापडून जाईल आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बेल ऐकॉन दाबायला